नमस्कार, मी संयोगिता शुक्ल. व्हॉट्सअपमध्ये आज हिंदी भजन ऐकण्यात आलं आणि ते मराठीतून गाण्याचा मला मोह झाला. जगामध्ये दुनियामध्ये नाही कुणी परमानंट रे बाबा, नाही कुणी परमानंट. तेल चमेली साबुन चंदन, तेल चमेली साबुन चंदन, लावून घ्या तुम्ही सेंट. जगामध्ये नाही कुणी परमानंट रे बाबा, नाही कुणी परमानंट. येणे जाणे चालूच असते, येणे जाणे चालूच असते, जग आहे रेस्टॉरंट रे बाबा, जग आहे रेस्टॉरंट. शेवट सारे उडून जातील, शेवट सारे उडून जातील, सगळे तंबून टेंट. जगामध्ये कुणी ना परमानंट रे बाबा, कुणी ना परमानंट. हरिद्वार हो मथुरा काशी, हरिद्वार हो मथुरा काशी, फिरून या दिल्ली गेट रे बाबा, फिरून या दिल्ली गेट. ध्यान मनात प्रभूचे ठेवा, ध्यान मनात प्रभूचे ठेवा, धोतर घाला या पेंट रे बाबा, कुणी ना परमानंट जगामध्ये, कुणी ना परमानंट. राष्ट्रपती होया जर्नल कर्नल, राष्ट्रपती होया जर्नल कर्नल, किंवा राहो लेफ्टिनेंट, किंवा राहो लेफ्टिनेंट, काळ सर्वांना संपविणारच, असो लेडीज किंवा जेंट्स. जगामध्ये नाही कुणी परमानंट रे बाबा, नाही कुणी परमानंट. साधू संतांची संगत करूया, साधू संतांची संगत करूया, हीच खरी गव्हर्मेंट रे बाबा, हीच खरी गव्हर्मेंट. जीवन आपुले आनंदी ठेवूया, जीवन आपुले आनंद ठेवूया, कधी न व्हावे अपसेंट रे बाबा, कधी न व्हावे अपसेंट. जगामध्ये दुनियामध्ये नाही कुणी परमानंट रे बाबा, नाही कुणी परमानंट. धन्यवाद.